मानसिक आरोग्याचे संतुलन राखण्यासाठी ध्यान आणि व्यायामाची आवश्यकता. मोहपा येथील बॅरिस्टर शेषराव वानखेडे महाविद्यालय, मोहपा येथे राष्ट्रीय सेवा योजना, रेड रिबन क्लब व वुमन सेलच्या वतीने मानसिक आरोग्य गतिमानता आणि तपासणी या विषयावर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मानसिक आरोग्याचे संतुलन राखण्यासाठी ध्यान आणि व्यायामाची आवश्यकता आहे. मानसिक दडपणामुळे आज मानसिक रुग्णांचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मानसिक आजाराचे प्रमाण प्रामुख्याने 16 ते 30 या वयोगटात सर्वात जास्त आढळतात. या धावपळीच्या युगात मानसिक आरोग्याचे संतुलन राखण्यासाठी पुरेशी झोप, संतुलित आहार, कामाचे नियोजन, मोबाईलचा अतिवापर न करणे आणि मनामध्ये कुठलीही भावना दडपून न ठेवता योग्य ठिकाणी त्या स्पष्ट केल्या तर मानसिक आरोग्य चांगले राहते, असे विचार काटोल ग्रामीण रुग्णालयाच्या आरोग्य समुपदेशक आरती लोखंडे यांनी व्यक्त केले. तसेच आरोग्य सहाय्यक पूनम खुनकर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर अलका धोडगे, वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर प्रमोद वळते, प्रमुख मार्गदर्शक आरोग्य सहाय्यक पूनम खुनकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी महाविद्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य अलका धोडगे यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. अध्यक्षीय भाषणातून त्यांनी विद्यार्थ्यांना मानसिक आरोग्य ही जीवनाच्या यशासाठी खूप आवश्यक आहे, तेव्हा आपण चांगल्या सवयी, व्यायाम आणि खेळ यातून आपले मानसिक आरोग्य चांगले राखू शकतो, असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक डॉक्टर विनोद भालेराव यांनी केले. आभार अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर लीलाधर खरपुडिये यांनी मानले. याप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर अजित जाचक, प्राध्यापक डॉक्टर धनंजय देवते, प्राध्यापक डॉक्टर संजय ढवळे, प्राध्यापक सचिन काळे, प्राध्यापक सिद्धार्थ चनकापुरे, प्राध्यापक अनिता गणोरकर, प्राध्यापक शैलेश हातगुडे, प्राध्यापक शुभम वाघ, रजनी गणोरकर, कल्पना देवळे, अरविंद डहाट, प्रकाश काकोटे, प्रदीप बागडे, अजय अंजनकर आदींनी सहकार्य केले. KND news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.